नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी Marathi विषयाच्या बोर्ड परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा. बारावीचा मराठीचा पेपर उद्या असणार आहे, तर आपल्याला मला वाटते Marathi विषय सर्वांसाठी अतिशय सोपा आणि सर्व जे काही विषय असतील त्या सर्वांमध्ये शा सगळ्यात जास्त गुण मिळवून देणाराही हा विषय आहे. त्यामुळं काही विद्यार्थ्यांनी खूप चांगला अभ्यास केला असेल, काही जणांनी फार त्याला लाईटली घेतलं असेल की काही अभ्यास करण्याची गरज नाही, पास होणारच आहे आपण, मार्क पडणारच आहेत, असे वेगवेगळे विचार तुमच्या मनामध्ये काल आज असतील. परंतु जर विषय सोपा असेल तर अशा विषयाला अधिक वेळ देऊन चांगल्या प्रकारे अभ्यास करून गुण देखील तुम्हाला जास्त मिळवता येऊ शकतात, कारण याच्यात थोडे प्रयत्न केले की नक्की तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. तर हे सगळं तुमचा अभ्यास झालेलाच असेल, पण नियोजनबद्ध आणि प्लॅनिंगनं अभ्यास हा एक फार महत्त्वाचा भाग आहे. तुम्ही किती अभ्यास केला हे महत्त्वाचं नाही, तो कसा केला हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण टेक्निक देतो आहे, बऱ्याचशा विषयांच्या टेक्निक देतो आहे. ॲक्च्युली ते विषय माझे नाहीत किंवा मी ते शिकवत नाही, तरी देखील त्याच्या टेक्निक देण्याचं काम करतो आणि त्या टेक्निकवरती खूप मुलं पास होत आहेत आणि त्यांना त्याचा फायदा देखील होतो आहे. कमेंटमध्ये तुम्ही त्यांचे कमेंट नक्की वाचत असालच. त्यामुळं टेक्निक आणि ते काम करण्याचं स्वरूप हे फार महत्त्वाचा भाग आहे. मराठीच्या संदर्भात देखील आपण कोणकोणत्या स्वरूपाचे निबंधाचे विषय असतात ते कसे विचारले जाऊ शकतात, बोर्डामध्ये आत्तापर्यंत विचारलेले सगळे विषय मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नपत्रिकेतले दाखवलेत. त्यानंतर व्याकरणाचा भाग जो आहे त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, प्रत्येक प्रकारावरती, प्रत्येक घटकावरती, तेही तुम्ही बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी पाहिलेले असतीलच. त्याच्यानंतर एक एक प्रश्न आपण रिव्हर्स अशा पद्धतीने अभ्यासात आलो होतो. आणि त्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा प्रश्न जो आहे भाग तीन जो आपल्या पुस्तकात आहे साहित्य प्रकार, यामध्ये कथा दिलेल्या आहेत, तर हा एक महत्त्वाचा भाग आपल्याकडं विचारला जातो प्रश्नपत्रिकेमध्ये. यामध्ये कृती तीन ज्या कथा प्रकारांवरती डिपेंड आहेत त्याच्या संदर्भातला हा प्रश्न बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत तुम्हाला पाहायला मिळतो. पहा, या ठिकाणी कथा तर आपल्याला दोन दिलेल्या आहेत, एक शोध नावाची वपू काळे यांची कथा आहे आणि दुसरी घडी नावाची डॉक्टर प्रतिभा इंगोले यांची कथा आहे. तर ह्या दोन कथा ज्या आहेत त्या तुम्ही अभ्यासलेल्या असतील. त्याचबरोबर वरती त्याच्या आधी कथा साहित्य प्रकार परिचय दिलेला आहे आपल्याला. आपल्याला या तीनही घटकांचा अभ्यास करायचा आहे, तुम्ही केला असेल आणि काही विद्यार्थी तर कशा प्रकारे त्याचा अभ्यास करायचा याचाही विचार करत असतील. तर इथं मी तुम्हाला सांगतो की आपल्याला कृती तीन जी आहे ना प्रश्नपत्रिकेत, त्याच्यात अ ही कृतीमध्ये दोन प्रश्न सोडवायला लागतात. म्हणजे मी त्याला म्हटलं की दोन कृती तुम्हाला सोडवायला लागतात, दोन दोन गुणांचे असतात. एक पहिली कृती एक मार्काची असते आणि दुसरी डायरेक्ट दोन मार्काची असते. म्हणजे असे दोन कृती तुम्हाला अमध्ये सोडवायचे आहेत, त्याला चार गुण आहेत. इथं जे प्रश्न सोडवायचे ना ते विचारला जातो कथा साहित्य प्रकार परिचयावरती, म्हणजे शोध आणि घडीवरती प्रश्नच नाही आहे अमध्ये. अमध्ये प्रश्न आहे कथा साहित्य प्रकार परिचयावरती. तुम्हाला डायरेक्ट त्याच्यातला कथा साहित्य प्रकार परिचय जे दिलेला आहे पुस्तकात त्याच्यातून पॅरेग्राफ तयार करून परीक्षेत दिले जातात आणि त्या पॅरेग्राफवरती त्या उतार्यावरती प्रश्न विचारले जातील. अकृतीत दोन एक एक मार्काचे ते तुम्ही शोधून देखील त्याचं उत्तर लिहू शकता. म्हणजे काही विद्यार्थी अभ्यासच नाही करून गेले ह्या साहित्य प्रकार परिचयाचा, तरी देखील ते उतार्याच्या स्वरूपातच येणार आहे तिथं. मग तुम्ही त्या याच्यात वाचून देखील त्याची उत्तरं लिहू शकणार आहात. पण मला वाटतं की माहिती असेल आपल्याला येणारच आहे एवढा सगळा भाग, तर तो वाचून पाहून जायला काही हरकत नाही. कथा साहित्य प्रकार परिचय ते त्याला चार गुण आहेत. त्यानंतर दुसरी कृती आहे त्याच्यामध्ये आ दोन कृती त्याच्यात सोडवायच्या आहेत. गुण सहा आहेत एकूण प्रश्नाला, तर दोन सोडवायचे असल्याने तीन तीन गुण यामध्ये डिवाईड होतात आणि दोन कृती ह्या ठिकाणी तयार होतात. मग एक कृती शोध, दुसरी सॉरी दोन दोन सोडवायचे आहेत ना, तर प्रश्न आपल्याला चार दिले जातात त्याच्यात आणि त्याच्यातले आपण दोन सोडवतो. तर चार प्रश्नातले दोन प्रश्न शोधकथेवरती आणि दोन प्रश्न घडीकथेवरती. ते मी दाखवणारच आहे बोर्डाला कशा पद्धतीने हा प्रश्न कृती आमधला विचारलेला आहे. अचा मी सांगत नाही कारण तो साहित्य प्रकारातले पॅरेग्राफच आहे, ते ते सगळे मोठे आहेत आणि वेळ जातो आपला त्याच्यामध्ये, आत्ता वेळ नाही आहे तेवढा. तर मी दुसऱ्या याच्या संदर्भामध्ये शोध किंवा घडी ह्या कथेच्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन करतो आहे की ह्या दोन्हीही कथा परिपूर्ण अभ्यास करण्याची गरज नाही. आता तुमचा अभ्यास झाला नसेल तर तुम्ही काय करा, समजा कृती तीनमध्ये कथा प्रकारांमध्ये जी आकृती आहे ना त्याच्यात दोन कृती सोडवायच्या आहेत सहा गुणांच्या, तर ते दोन सोडवण्यासाठी दिलेल्या किती आहेत पहा बरं, चार आहेत. आता तुम्ही म्हणा हे कुठून आणले, ते हे ऑक्टोबर दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका आहे ना, त्याच्यात विचारलेले प्रश्न आहे. इथं आ हा ही जी कृती होती ह्या प्रश्नामधली त्याच्यात चार प्रश्न दिले होते आणि त्याच्यातले दोनच सोडवायला सांगितले होते. आता ते दोन प्रश्न जे आहेत ना याच्यामधले, तर ते दोन एक गडी नावाच्या कथेवरती आणि एक शोध नावाच्या कथेमधले, म्हणजे दोघांवरतीही दोन दोन प्रश्न विचारले जातात. आपल्याला सोडवायचे दोन आहेत. मग तुम्ही तुम्हाला या दोन कथांमधले सगळ्यात जास्त सोपी वाटणारी कथा कोणती, शोध आहे की गडी आहे ते पहिले ठरवा. शोध ही कथा जर सोपी वाटली असेल तर तिचाच अभ्यास करा आणि तिचे दोन प्रश्न तुम्हाला बोर्डाला सोडवता येतील, आपल्याला दोनच सोडवायचे असतात. दुसरी कथा वाचण्यात वेळ घालवण्याची काही गरज नाही.
कोणती तरी एक कृती शोधा, कथा शोधा आणि त्याचा अभ्यास करा. आता तुम्ही म्हणाल सर हे ह्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेत झालं, बाकीच्या ह्याच्यात काय? ही पहा फेब्रुवारी बावीसमधली आहे. सेम चार प्रश्न विचारले गेलेत आणि दोन प्रश्न घडीवरती, दोन प्रश्न शोधकथेवरती. त्यानंतर पुन्हा हे नेक्स्ट क्वेश्चन पेपर आहे फेब्रुवारी तेवीसमधली, याच्यामध्ये देखील दोन प्रश्न घडीमधले, दोन प्रश्न शोधमधले. त्यानंतर नेक्स्ट पुढची कृती जुलै तेवीसमधली, याच्यातही सेम त्याच प्रकारचे प्रश्न आपल्याला दिसत आहेत, दोन दोन प्रश्न आहेत. मग आपल्याला सोडवायचे दोनच आहे ना. फेब्रुवारी चोवीसमध्ये देखील पहा एक घडी आणि दुसरा शोध, बस याच्यावरती दोन दोन प्रश्न विचारलेच जात आहेत. तर आपल्याला आता ही जुलैची आहे आत्ताची प्रश्नपत्रिका, यामध्ये देखील पहा शोध आणि घडी याच्यावरचे दोन दोन प्रश्न आहेच आहेत. मग तुम्हाला सगळ्यात सोपं वाटणारे शोध आहे की घडी आहे ते पहा आणि त्याचाच अभ्यास करून जा. आणि एक साहित्य प्रकाराचं जे माहिती सांगितलेली आहे सुरुवातीला परिचय म्हणून, तर त्याचा एक अभ्यास करा, कारण त्याच्यावर चार मार्क आहेत आणि एका कथेवरती सहा मार्क आहेत. तर अशा प्रकारे हा शॉर्टकटमधला अभ्यास जर तुम्ही करून गेला तर नक्की ह्या विषयात देखील चांगले गुण तुम्ही मिळवू शकाल. ठीक आहे मित्रांनो, मला वाटतंय आपल्याला ही गोष्ट समजली असेल, लक्षात आली असेल असं गृहीत धरतो. आणि सर्व प्रश्न सगळ्या याची उत्तरपत्रिका कशी सोडवली पाहिजे, प्रश्न कसा लिहिला पाहिजे, कशा प्रकारे लिहिला पाहिजे, ह्याविषयीचे मार्गदर्शन आपण दरवर्षी प्रश्नपत्रिका सोडून दाखवत असतो. तुम्ही सगळ्या क्वेश्चन पेपर पाहिले असतील तर मला वाटतं चांगल्या प्रकारे तुम्हाला ती प्रश्नपत्रिका सोडवता येणारच आहे. एक मार्गदर्शन प्रश्नपत्रिका कशी सोडवायची याचा आपण सकाळी एक व्हिडिओ अपलोड करणार आहोत, तो देखील व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा परीक्षेला होईल. ठीक आहे, भेटूया आपण उद्या सकाळी, तोपर्यंत नमस्कार.